हे आपल्या शहराचे विधानसभा सदस्य आहेत. त्यांनी कुठच्याही प्रकारची शहानिशा न करता जाधव साहेब या ठिकाणी आहेत आणि रेड आणि ब्लू रेषा टाकण्याचं काम त्यांनी केलं. जर जलसंधारण विभागाने ब्लू आणि रेड रेषा ही दोन हजार पाच ला नैसर्गिक पूर आलेला होता तेव्हा ते तयार केलेली होती, पण या ठिकाणी दोन त्यांचे बोके होते, त्यांनी त्यांचे कान भरून ती रेड आणि ब्लू रेषामध्ये नगरपालिका प्लॅन पास करते अशी लक्षवेधी केली आणि ते लक्षवेधीला उत्तर देताना महाराष्ट्र शासनाने ती रेड आणि ब्लू रेषेची कुठच्या प्रकारची हेरिंग न घेता तो जसाच्या तसा नकाशा या बदलापूर शहरावर लादला गेलेला आहे. आज बिल्डर असोसिएशन असेल किंवा मी असेल किंवा आगरी समाजाचे नेते शरदजी म्हात्रे असतील, ते रेड आणि ब्लू रेषा जे पारंपरिक पूर येतो तो तिथपर्यंत ठेवा, ते हलवण्याचं काम आमचं जोरदार चालू आहे आणि त्याला नक्कीच शंभर टक्के यश मिळणार आहे. आणि यश मिळाल्यानंतर या आपल्या रिडेव्हलपमेंटच्या बिल्डिंग आहे त्या शंभर टक्के सहा महिन्याच्या नंतर या पूर्ण बिल्डिंग रिडेव्हलपमेंट होऊ शकतील. कारण की माझे सर्व बांधव त्या ठिकाणी शॉपिंग आहे. रेड आणि ब्लू रेषा रिडेव्हलपमेंटला घ्यायची असेल तर त्या शॉपिंग मुळे वरचे जे सदनिका धारक बिल्डिंग देता येत नाही. पण तुम्हाला मी या व्यासपीठावर शब्द देतो की सहा महिन्याच्या आत डीसी रूलमध्ये एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडनं प्रोव्हिजन करून आपल्या या विभागातली रेड आणि ब्लू रेषा उठवण्याचं काम आम्ही विना म्हात्रे याच्या रूपाने एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडनं करून घेऊ असं आश्वासित आजच्या दिवशी करतो.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.